नमस्कार मित्रांनो, महूद या ठिकाणी मी आलेला आहे आणि तुम्ही बघत आहे शेळी फार्म. तर इकडं शेळ्यांसाठी शेड मारलेला आहे. हे बघा, शेड मारून शेडची व्यवस्था केलेली आहे शेळ्यांना ऊन वारा पाऊस ह्याच्यापासून वाचवण्यासाठी. आणि शेडच्या आतमध्ये शेळ्या आहेत. दोन्हीकडं कोबा केलेला आहे आणि मध्ये चार ठेवलेले आहे. तर त्या चारीमध्ये पावसाचं पाणी वगैरे जाऊन शिरणार, ते पाणी एका बाजूला निघून जातं या. तर आता ही शेळ्या कशा आहेत बघा. तुम्ही इतर ठिकाणी बंदिस्त शेळीपालनचे शेड बघितलं असेल अनेक ठिकाणी, तर भरपूर सोयीसुविधा शेळ्यांसाठी केलेल्या आहेत. मात्र इथं तसं काही केलेलं नाही आणि तरीसुद्धा ही शेळी फार्म अगदी फायद्यामध्ये आहे. मेंटेनन्स कमी आहे याचा आणि ह्याच्या सोयीसुविधांसाठी खर्च अत्यंत कमी केलेला आहे.
या शेळ्यांच्या चारा पाण्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था पूर्णपणे घरच्या घरी केलेली आहे बघा. म्हणजे आपलं जे शेतीचं जे क्षेत्र आहे त्याच्या भोवतानी जे बांध असतात त्या बांधावर सुबाबर शेवऱ्या वगैरे लावलेल्या आहेत, त्याच्यावरतीही असते गवत असते रानातलं.
तर हा आहे बेण्याचा बोकड बघा. हा बोकड मोठा आहे बघा, 30-40 किलो वजनाचा बोकड आहे ही. तर ही शेळ्या भरवण्यासाठी ठेवलेला बोकड आहे आणि याच बोकडांची ही बाकीची जी पिल्लं आहेत ती याच बोकडाची आहेत. आणि शेळी फार्म चालवत आहे त्याला 4 ते 5 वर्ष झाले. कोणताही विकतचा चारा न टाकता ही जी समोर तुम्हाला क्षेत्र दिसतं या क्षेत्राच्या बांधाने कडेने सगळं झाडं वगैरे लावलेले आहेत. त्याचा झाडपाला टाकून आणि रानातनी शेळ्या मोकळ्या सोडून, म्हणजेच नैसर्गिक पद्धतीनं उगवलेला रानामध्ये जी चारा असतो त्या चाऱ्यावरती ही शेळ्या जगत असतात सगळ्या. तर ह्याला कोणत्याही प्रकारचा विकतचा चारा नाही आहे, त्यामुळे या शेळ्यांचा मेंटेनन्स जी खर्च आहे ती अत्यंत कमी आहे. आणि तरीसुद्धा शेळ्या बघा कशा आहेत त्या, तेजदार चमकदार शेळ्या आहेत. खराब शेळ्या तुम्हाला दिसणार नाही याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये अनेक शेळी फार्मवर तुम्ही बघितलं असेल बारकी पिल्लं वेगळी असतात, मोठ्या शेळ्या वेगळ्या वेगळ्या असतात, बोकडं वेगळे असतात. पण याच्यामध्ये सगळे मिक्सिंग आहेत. बारकी पिल्लंसुद्धा मिक्सिंग आहेत, मोठ्या शेळ्या मिक्सिंग आहेत, गाभण शेळ्या मिक्सिंग आहेत, बोकडं मिक्स आहेत, म्हणजे सर्व काय एकत्रित आहे. तर ह्या काही बारकी पिल्लं ही सगळी एकत्रित आहे. या या या.
बोलवल्यानंतर लगेच आली बघा जाळी पुढं. का रे, भूक लागली का तुम्हाला? तर शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन केलेला आहे. त्यालाच आणखीन एक जोडधंदा म्हैस पालनसुद्धा आहेत. 5-6 म्हशी आहेत, 2 बारके रेड्या काय आहेत, 2 म्हशी मोठे आहेत आणि जर्शी गाईसुद्धा 2 आहेत, खिलार गाई एक आहे. तर शेती बघत बघत हा जनावरांचा व्यवसायसुद्धा, दुग्ध व्यवसायसुद्धा चालू आहे चांगल्या पद्धतीनं. पाठीमागं तुम्ही बघू शकताय ऊसाचं क्षेत्र आहे सगळं. जवळजवळ 2 एकर ऊस आहे. म्हणजे शेती बघत बघत शेळीपालन, शेळीपालन बघत बघत म्हैस पालन वगैरे दुग्ध व्यवसायसुद्धा चालू आहे. तर या पद्धतीनं ही शेतीचा सर्व जोडधंदा चालू आहे. मालक अजून कामात बिझी आहे, तर जरा मुलाखत घ्यायची आहे मालकाची, पण कामात मोकळं होईना ते. काय कशाला घेऊन चाललाय मुरगासाला?
तर आता काय काय व्यवसाय चालू आहेत बघा. शेती तर चालू आहे, शेतीबरोबर शेळीपालन चालू आहे, त्याचबरोबर म्हैस पालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे त्याच्यातून, आणि दुधाचंही उत्पादन चांगल्या प्रकारे भेटतं या.